थोडीशी आंबट चवीची पण खायला मात्र अतिशय पौष्टिक असणारी आंबाड्याच्या भाजीची रेसिपी आपण पाहणार आहोत आणि अगदी पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी एक प्लेट भरून मी आंबाड्याच्या भाजीची पानं घेतलेत आणि सगळ्यात अगोदर स्वच्छ भाजी धुवून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आंबाड्याची भाजी बनवताना शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये बनवायला घ्या. पितळेच्या, तांब्याच्या आणि ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये अजिबात बनवू नका. तर इथे मी स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आता ह्या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. या भाजीची चव ना थोडीशी आंबट असते, त्यामुळे डाळ घातली की याचा आंबूसपणा जरासा कमी होतो आणि अजून बरेच महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर 2-3 वेळा डाळ मी चांगली स्वच्छ धुतली आणि पुन्हा यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आहेत हिरव्या मिरच्या. आंबाड्याची भाजी धुतल्यानंतर बारीक अशी चिरून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायची. आपल्या डोळ्यांसाठी, त्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे काही खराब कोलेस्ट्रॉल असेल ते यामुळे नाहीसे होण्यास मदत होते. भरपूर असे गुणधर्म याचे आहेत. या अगोदर ज्या काही मी रेसिपीज आंबाड्याच्या भाजीच्या अपलोड केलेत त्यामध्ये भरपूर असे गुणधर्म याचे सांगितलेत. तर इथे बघा अर्धी वाटी मी कच्चे शेंगदाणे घेतलेत आणि त्यानंतर एक मोठा चमचा भरून चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ भिजत ठेवायची आहे. शेंगदाणे आणि चणा डाळ दोन्ही एकत्र भिजत ठेवले. तर भाजीला पण छान अशी उकळी आली, शिजत आली भाजी. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती अजून एक 5 मिनटं मी ठेवणार आहे. तर चांगली भाजी शिजलेली आहे पहा आणि यामधली डाळसुद्धा शिजल्यासारखी दिसते. तर चेक करते व्यवस्थित शिजले का नाही ते. तर भाजी चांगली शिजले, आता खाली उतरून घेतली आणि त्यानंतर बघा ही वाटून घ्यायची आहे. तर वाटताना एखाद्या स्मॅशरने किंवा पळीने, रवीने असे तुम्ही हटून घेऊ शकता. तर चांगली एकदम बारीक करून घ्यायची अशी. ही भाजी खाल्ल्यामुळे आपले वजन नियंत्रणात राहते, रक्त वाढण्यास मदत होते, भरपूर असे गुणधर्म याचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा एकदम बारीक अशी मी भाजी हटून घेतली. बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा अशी गरगटा भाजी बनवतो तेव्हा भाजी एका साईडला, त्यातलं पाणी एका साईडला असं होतं आणि असं होऊ नये म्हणजे भाजी चांगली मिळून यावी यासाठी त्यामध्ये बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ कोणतंही पीठ तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा मी थोडंसं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, साधारण एक 2 चमचे पीठ यामध्ये घातले आणि व्यवस्थित चांगलं हे मिक्स करायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं की यामुळे याचा आंबूसपणा कमी होण्यास मदत होते. बऱ्याचदा काय होतं, आंबाड्याची भाजी बनवताना शिजवलेलं पाणी यामधलं काढलं जातं, पण त्याची पौष्टिकता खरंच खूप कमी होते. त्यामुळे कृपया भाज्या कोणत्याही तुम्ही पालेभाज्या शिजवल्या की त्यातलं वरचं पाणी काढून फेकून देऊ नका, ते तसंच भाजीमध्ये वापरायला घ्या. तर छान अशी दणदणीत फोडणी याला द्यायची. यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे 1 चमचाभर.
तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर भरपूर असा चिरलेला लसूण घालायचा त्यामध्ये. चांगला लाल होईपर्यंत लसूण कडून द्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद यामध्ये उतरतो आणि भाजीची चव आणखीनच वाढते. तर थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आणि हे सुद्धा चांगलं कडवून घ्यायचे. तर इथे बाकीच्या कोणत्याच मसाल्याची गरज भासत नाही, फक्त यामध्ये एक चमचाभर घरगुती काळा मसाला घालायचा आहे. आणि त्यानंतर मग डाळ आणि भिजवलेले शेंगदाणे हे घालायचे. भाजी खाताना असे अख्खे शेंगदाणे दाताखाली आले ना, मस्त चव लागते. एकदा नक्की अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. माझी आई बनवते आणि खरंच खूप भारी लागते.
तसं पाहिलं ना तर ही भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. कधी कधी ना ती ज्वारीच्या कण्यासुद्धा यामध्ये घालते, नंतर सुकी भाजी, याचा ठेचा वगैरे असे बरेच प्रकार ती बनवते.
तुम्ही कशा पद्धतीने भाजी बनवता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. थोडंसं पाणी घातलं आणि बघायचं आहे घट्ट पातळ बघून आणखीन पाणी यामध्ये घालावं लागेल. फ्रेंड्स, माझ्या चॅनेलवरती नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. आणि चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा ठरतो. तर प्लीज सपोर्ट करा. अजून थोडंसं साधारण एक ग्लासभर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे आणि तो म्हणजे एक चमचाभर साखर घालते इथे मी. साखर किंवा गूळ घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला, कारण बरेच जण घालत नाहीत. आमच्या घरी आवडते त्यामुळे मी घातलेले आहे. तर आता 5 मिनटं मंद आचेवरती छान अशी भाजी मी शिजवून देणार आहे.
मस्त अशी गरमागरम आंबाड्याची भाजी आपली तयार आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा भारी लागते. नक्की रेसिपी बनवून बघा. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.